हां.
बुलेट गाडी चालली आमची.
सो हे गाईज, तुमचं स्वागत आहे न्यू व्लॉगमध्ये आणि मी आज आलो आहे आमच्या मालामध्ये. तर माझे फ्रेंड वगैरे मला घालवल्यात थंडे वगैरे आणायला. पार्टी छोटीशीच करणार आहेत आम्ही. तर म्हणजे असंच बसलेलो होतो, तर पैसे काढले आणि सांगते चला थंड वगैरे पिऊ, गरम पण खूप होतं आहे. तर चला मी आणायला चाललो आहे थंड वगैरे, मग तिकडे शॉप करताना दाखवतोय तुम्हाला. मी आलो आहे आमच्या जवळच्या DR मार्टमध्ये आणि चला तिथे शॉप करू आता आपण. हा माझे फ्रेंड वगैरे पण आहेत तिथेच, तर बघू. चलो, आपल्याला दोन थंडे घ्यायचे आहेत. तर इथे थंडे पण आहेत, थंडे घेऊ. एक मोठा थंडा घ्यायचा आहे. तर चिल्ड आहे का? हो, चिल्ड आहे. एक मोठा थंडा घेतो, थम्सअप, आणि छोटा थम्सअप एक छोटा घेतो, हा छोटा. तर अशा प्रकारे दोन थंडे घेतले आहेत मी. चिप्स वगैरे घ्यायचे. रुचिता, व्हिडिओ काढला तर चालेल ना तुमच्या शॉपमध्ये? का नाही? बस. चला DR मार्टमध्ये येऊन ना शॉपिंग करा. आणि मला ना दोन 10चे ग्लास दे दोन वाले. आणि इकडे आपण आता वेफर्स घेणार आहेत, तर कोणता वेफर घेऊ? ह्याच्यातला मोठा नाही का मिळत? नाही. ह्याच्यातला पण मोठा नसेल यार. ते ये आहेत ती जास्ती स्पायसी आहेत. तर होते किती झाले त्याच्यानुसार मला घ्यायला
140.
किती? 140च. थांब मग इथे आता मी कॉल करतोय, थांबा जरा. आता चार मूग डाळ घेतोय आणि जरा डायरेक्ट काउंटरचे आतलेच देतो तुला मी. आणि चार ही साधी. चल बिल बनव. याचा पडला मोबाईल. तर आपण एवढं सर्व घेतलं आहे आत्ता आणि आता पप्पांची वाट बघतोय, त्यांना सोडायला सांगतो नदीवरती, कारण की नदीवरच आहेत फ्रेंड्स. तर पप्पांची वाट बघतोय. चला तुम्हाला दाखव. हे बघा समोरून पप्पा आल्यात, आता त्यांच्या जोडीला जाऊ डायरेक्ट रिटर्न.
तर आपल्याला सोडलं आहे आता नदीवरती पप्पांनी. तर आता चाललोय हे सर्व घेऊन ना. लवकर आलो, नाही तर चालत आलो असतो तर खूप दूर आहे. हे बघा नदी. बघा माझा मित्र आवाज देतोय तर त्याला दाखवतोय. चला तुम्हाला. इथं लुडो खेळायला लागल्या. हो. या या का या रांडीच्या.
माझा पाय तुटलाय.
पाय, याचा पाय तुटलाय, त्याचा पाय खरवडलाय ना, तो पण पाय सगळं सगळं पायवालेच आहेत.
माझा दगड पडलाय.
आणि आता लुडो खेळणार आहेत का गरम करणार आहेत या?
आता खेळू ना, गरम करू पहिले.
तर चला पुढे कंटिन्यू करतोय तुम्हाला. मजे से ना रे वो हमारे आदमी लोग क्या.
ए मिल्या, ए मिल्या, Sainath एकाच आहे, तीन गेलेले त्याच.
आणि हे बघा लहान मुलं लुडो खेळतात.
हा.
तो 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 घरात घालवला.
ही बारकी बारकी पोरा ही पाय, ही बारकी पोरा नाही, ही मोठाली पोरा यांचे यांचे.
मसलांच्या गवारी.
अनादा काय बोलायचंय?
ए तो उडलाय, कोणतरी उडलाय.
तर इकडे आज आलोय असंच सहज फिरत फिरत आलोय, तर ही मजा आहे सर्व.
नाही, तिथं पण लगेच पलाव.
चला बस करायचे पायाखालच्या. <laughs> यो थंडा व्हाय का तो तो <laughs> यो तो व्हायरल होईल रोहित आता.
मोबाईल पडला ना.
हे असा नको करू, तू पडलास चालेल, मोबाईल पडला नाही पाहिजे.
अरे जेसीबी मागू ना, हे करीन काम.
डायरेक्ट डायरेक्ट याच्यात.
तर
हटेल टाइमपास ब्लॉग.
टाइमपास ब्लॉग. तर याच्यानंतर काय
ना वाट लागते पण बाबा. 40,000चा फटका.
तू काला दिसत थांब, दिसत नाही बेस.
फिल्टर लावता.
अरे फोकस ना करून दे माकडा. होईनी तुझ्यावर तू गेले आणि तू मिलाच नाही इथं.
तो आमच्यात मिळत नाही. तू कच्ची रोटी आहेस ना, आज बारीक आहेस अजून अजून.
त्याच्या बदले बाबा फिरव. ते बाबा फिरव ना कॅमेरा.
थांब ना, हे यो व्हिडिओ टाकला तर चालेल ना?
तुझा लगीन नाही होते मिळला ना तसा.
काय नाही तू. तर आम्ही आता रील शूट करायला लागलोय, तर ब्लॉगमध्ये हा पण भाग राहणार आहे. तर चला आम्ही बनवायला लागलोय आता, सॉन्गची जरूरत आहे, तर तिकडे हे करतोय.
लांबणांची दारू.
गाईज आता मी चाललोय म्हशीवरती बसायला आणि तो बघा बसायला लागला, मला पण बसायचं आहे आणि रील असा शूट करणार आहे आम्ही. तर Sainath आमचा दाखवणार आहे. तर बघा हा कॅमेरामॅन बनवला मी आणि तिकडे पण एक कॅमेरामॅन, रील कॅमेरामॅन आणि हे प्रोडक्ट आपलं सांभाळणार आहे. तर चला इथे आता आपण यांच्याकडे कॅमेरा देऊ आणि आपल्याला दाखवतात काय कसं बसणार आहे मी. चला गाईज मी म्हशीवरून पडलो हे बघा. व्हिडिओ काढला होता पण तो निघाला नाही, काय माहिती कसं म्हणून.
या आपला गावठी औषध.
तर इकडे कुठं आहे?
त्याच्यावर लागले, त्या रगत लागलाय.
नाही, ती रगत लागले. आणि हे बघा
मी येतो.
कुठं
इथे खूप लागलं माझ्या, खूप नाही म्हणजे थोडंसंच लागलंय. आणि मी म्हशीवरून <laughs> पडलोय.
तो व्हिडिओ काढला होता, पण तो व्हिडिओ सरकारी मध्ये होता, सरकारी व्हिडिओ होता, डिलीट झाला.
तो व्हिडिओ काढलेला पण यार सरकारी.
<laughs>
तर चला अजून बघू काय होतंय.
बघू, चला चला दुसरी सवारी बघू.
तर अजून एकदा ट्राय करून बघू, पण आता तसं नाही झालं पाहिजे यार.
तरी पण मी तुला सांगत होतो ती नको. तरी
चला आमच्याच म्हशी पाहू, पण आमच्या म्हशीमध्ये गेलो ना तर
त्या पलायनी पाहिजेत यार,
हा नाही त्याने बोलणार, पण मी आज सिटी वाजव.
पण त्या पलाय काय लागला.
चल ना, दुसरी घे ना.
एक नंबरला आहे ना, ये नाही लांब केसवाली, लांब शिंगवाली ना.
मी म्हशीवरती बसलो आणि थोडा वेळ म्हस थांबली पण म्हैस, आणि <laughs> तिला काय वाटलं काय माहिती, मी डायरेक्ट <laughs> ती धावायला लागली आणि धावता धावता मी डायरेक्टली उडी मारली.
हा ते लांब
आणि हा बघा लागलाय माझ्या इथे हातावरती, हातावरतीच मी उडी मारली, स्वतःहून मारले, तिने नाही मला पाहिलं पण. <laughs> आणि हा बघा किती पळतो ना, मला बोलतोय की त्याच्यावर बसायचं यार, हट.
तिथं मारायचं होते. हे आपल्याच म्हशीवर चल.
तर चला तिकडे हा याच्या म्हशी आहेत तिकडे जाऊन.
काठी कुठे ठेवली काठी?
आणि घरी खूप शिव्या ऐकणार आहे असं वाटतंय मला. तर चला तिकडे दाखवते तू. हे बघा रेडा पण आलाय आणि म्हैस पण तिथेच म्हैस. आणि खरोखर म्हणजे खूप घाबरतोय बाबा जस्ट. हा बघा,
फेसल.
अरे
हॅलो हॅलो हॅलो.
तो बघ, तो पण तसा हे लागल ना. हा होतो बाय, होती बाय.
यात बसवा का?
ठीक आहे.
ए मी म्हशीवानी बस राहू दे.
बस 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 बस,
होतो आहे ना वारी तो आदरच्या होतो.
आजचे पटाटा दादा.
मारायला होतो. अरे पण त्याचे काय पोटा तुका मारायचं आहे ना का?
क्रीम गोळा.
हा ये इकडं आण, इकडं आण, इकडे उडी माराय मी तयार आहे.
इकडे आण, इकडे.
इकडे उडी माराय पण तयार आहे आम्ही.
काटे काटे.
अरे पण होते दगडींच्यात उडी कशी मारू जर पळायला लागला तर.
ये ये बस पटकन.
तर मी बसायला चाललोय पुन्हा. दर हवे आता तुझ्या हातात, आता परत उडी मारता मी.
दे मी करतो ते.
दस काय
धरी.
चालूच आहे, मरू दे त्याचा.
स्टार्ट नाही केलाय ना?
माझा मोबाईल या, माझा मोबाईल या. या साहेब लवकर ये. अरे पण ये लवकर लवकर ये, आता मोठ्या चारावर आहे. हा बस.
धरणं त्याला.
अरे बस बस, काय नाही करणार.
बस ना.
अरे पण मग उडू कसा डायरेक्ट?
डायरेक्ट कुठं काय करू, खालची काय ती?
हो हा घे, घेतोस तुम्ही साईडला पला ना आता. आडवा आडवा.
आडवा घे, आडवा घे, लवकर लवकर घे.
थांबा परत एकदा. हा घेऊ का आडवा?
हा असा फिर इकडे जा.
आमचं मागे द्यायला का म्हणा. हा माझे का बघ.
बुलेट गाडीवर फिरवीन तुला. आता इकडून, आता इकडच्या ना इकडे घे.
थांब थांब थांब. हा थांब. हा हा
घेतलास? घेतलास पण चालू पण केलास? अरे तू सांग ना मला चालू, मी मला लिपसिंग घ्यायची आहे ना.
मी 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 चालून गेलो होता पायात होतो नुसता.
घे ना इथं मस्त.
हा या काय चालू करू ना.
हा
माझे बघ.
बुलेट गाडीवर फिरवीन तुला. बस बस.
ये थांब, परत घे, परत घे, सरकलो. परत परत परत.
अरे नुसता असा घेतलास तरी चालेल, म्हणजे थोडा हात ना इथून असा घे, वाटल्यास असा हात ठेव ना, मला अँगल मध्ये धर ना असा आहे.
हा हा थांबा.
तुला बस बस
हे.
अरे
<laughs>
ना, अरे अरे मस्त शेपाटा ना, एक पलताना व्हिडिओ घेऊ.
झाला ना अजून नको नको, घेतलाय बस झाला. योपा यो.
तो कुठे? अरे नाही ना, इकडे कुठं करता? जर मातीचे ना असे असा शेपाटा होता मी, असा चांगला शेपाटा रे.
अरे
हा फासोनी पळणार ती.
हा हा, काढा
तू काढतोस का व्हिडिओ?
अये तिचा पाय पाय फुगलेले, ती पोळी फासू पळणार नाही असा मिल्या.
लागले.
तिला हलूच पलवत नाही. नी मारा धावती. अरे नी मारा धावती. जा जा, बस बस.
अरे हो तो आहे तिकडे.
अरे बस ना, मी आहे ना. अरे मी एवढा मोठा आहे माणूस, तुम्ही रेग्युलर माणूस, तुम्ही घाबरता.
ये परत बसलेला आहे
काय रे तुला?
ए आबा हाता थोडीशी तुला फासोनी पलवायचा एवढा बाकी आहे.
आरामात.
हा
ये बुलेट गाडी चालली आहे आमची,
ओके
हा हो बस
ओके ना.
मोठी बुलेट गाडी आले.
ना. नंतर तिकडे एवढी मेहनत करायला यायचा पटक्या झाला.
हा आता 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 यो एक बुलेट गाडीवर फिरवीन तुला घे पटकन.
नाही त्याला टेन्शन नाही मिळत, त्याला टेन्शन नाही मिळत, त्याला टेन्शन नाही.
वा,
त्याच्या आपण तरी इकडचं घ्यायचं, इकडचा राईट करा. हा येईल येईल.
रोहित तुला छत्री गेला असा वाटत.
तेव्हा हिलायचं वाटे लागलाय. आगे मिल्या.
बुलेट गाडीवर फिरवीन तुला.
ए व्हिडिओ बघ दे काम काम नाही हे पाहिला होय.
दाखव दाखव दाखव
हे भारी आला नको येते.
यो मला ब्लॉग मध्ये टाकाय तरी दे.
दाखव दाखव.
लाख पाड घेतला तिकडं. एकदा घे, इथूनच्या घे आता. यो भारी.
आडवाच ना.
ओके दिसत नाही म्हणते.
हो बिचारी केलो.
झालं नाश्ता?
हो ना आणि
किल्ले झाला ना?
ह्या बंद करू.
मोगऱ्याचा गजरा.
हं?
उघड्याचा गजरा?
हा, तर उद्या कट करा फक्त.
काय नाही तू
तर गाईज, आमचं रील्सचं संपूर्ण शूट झालेलं आहे आणि मी इथे लागवून पण घेतलेलं आहे रेड्यावरून.
नाही, आता घरा भेटू.
आणि काय मित्रांनो, आता थांबा ना जरा, बोला जरा, बोला आपल्या पब्लिकशी बोला. तर तुम्हाला आज शूटिंग करताना कशी मजा आली, काय वाटलं?
काय बोलणार?
या मजा आले.
मजा आली, जाम मजा आली,
हे
मला तर फार मजा
पडला
पडला ते पण फार
आली.
म्हणजे फार मजा, म्हणजे फारच मजा.
हे माझा दोन डोला नाही हो, एक माझा तिसरा डोला.
यो.
तर तुला कसा वाटला?
मला तो फार भारी वाटला.
पण तू या रेड्यावरला माझ्यासाठी तो
मला तर जिथं पडलास ना तिथंच मजा आली.
ते माझ्या
व्हिडिओ काढलेला नाही.
ते माझी गलती नाही, ती याची गलती आहे.
याने व्हिडिओ घेतला नाही, याला हिशोब द्यायला लागतील.
तर मी पडलो तो व्हिडिओ आम्ही स्टार्ट करायला पाहिजे होता, म्हणजे गेलेला. ह्याला वाटलं की मी स्टार्ट करून दिलंय आणि मला वाटलं का ह्याने स्टार्ट केलंय, पण इथे
आणि मी तर हसायचं काम करीत होतो.
आणि मी पण हसालो.
मग मी डायरेक्टली उडी टाकली तिथनं. गुली का धोका, बुक्कीच टेंगोल न दिला मला इथं हातावर टेंगोल. तर चला, मी एंडिंग करतो इथेच. तर लाईक सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला न्यू असतील तर, आणि शेअर करा भरपूर लोकांना. आणि काय बोलायचं आहे?
जास्ती माणसं असतील तर डिलेट नका मारू.
<laughs> तर चला, असाच सपोर्ट करा आम्हाला. तर असे व्हिडिओ तुम्हाला रोज आता मी टाकायचा प्रयत्न करेन. तर चला, बाय. आता त्या बुलेटवर असा असा ना खाली असा करायचा आहे.
फक्त थोडक्यात.
हा, तो होते की नुसता असा
हा घे सात.
तिकडे तू सांग ना, थोडे वर्तनी केलास तरी
हा.
वरता कसा आहे तर उलटा.
पण बरं आहे ना. ए, इथे.
येईल ना. बुलेट गाडी तुला ना डायरेक्ट असा असा ना असा खालो ओढा नाही तुला बस बस बस, ओके डन.
हा.
माझे का बघ.
बुलेट गाडीवर फिरवीन तुला. आता इकून असं इकूनच्या ना. हा घे, घेतोस तुम्ही साईडला पला ना आता. आडवा आडवा.